आज महासाहेबांच्या पुतळ्याच विद्रुपीकरण करण्याचं एक अतिशय आणणारा सत्ता घडला डोळ्यात आसू आणि अंधार दोन्ही आहेत माझ्या हिंमत झाली कुणाची हिंमत झाली हे पोलिसांनी तो शोधलंच पाहिले पण त्याचबरोबर सतत मेरी अपमान हुआ असं म्हणणाऱ्यांना हा कुणाचा अपमान झाला उभा महाराष्ट्र वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हिंदुद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या या पत्नीला कधी आम्ही मासाहेबांशिवाय दुसरा शब्द नाही वेग उभा महाराष्ट्र उभा शिवसैनिक त्यांना मासाहेब म्हणतो सर्वांची मा आहे शिवसैनिकांची मा आहे तिच्या पुतळ्याचं विद्रोपीकरण करण्याची हिंमत झाली पोलिसांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे दखल घेतली तुम्हाला इथं सीसीटीव्ही असतात कालपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सतत इथे पोलिसांचा बारा असायचा कुणी काढला इथला पहारा काढला कोणी याची पण चौकशी कुणाच्या आदेशानं इथं बाजूला दोन पोलीस बसायचे ते गेले कुठे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ज्याला जो कोणी आहे त्याला पोलिसांनी तातडीने अटक केली काय कारवाई करायची त्याला सोडा शिवसैनिक बघतील मग काय करायचं तुम्हाला जमत नसेल त्याला कायदा सुव्यवस्था रसा तळाला गेले महाराष्ट्रातली त्याचं कारण पोलिसांनी याचा तपास करावा कारण जर आमचा सिंदूर आमचा देश हमारा देश किंवा आमचं कुंकू आमचं देश पडतो किंवा महासाहेबांच्या पुण्यात कुंकवाचं करंड आहे बरोबर तू जरा ध्यानपूर्वक बघा मग कळेल तुम्हाला हिंमत झाली कुटुंबाला हात लाडण्याची ही जी काय आहे ना महाराष्ट्राची संस्कृती किती लयाला गेली लोक पाऊल कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र असं म्हणणाऱ्या लोकांना विचारा कुठे नेऊन ठेवला राज ठाकरेंनी सुद्धा पाहणी केली त्यांच्या पक्षाकडनं सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे अशी मागणी केली जाते आणखीन वेगळं काय म्हणणार कायद्या सुव्यवस्था जर आपल्याला मानतो असतो आपण मानूच असू तर तीच मागणी करणार ना फक्त तो आमच्या तावडीच सापडला नाही त्याचं आहे सांगतायचं थँक्यू